Jalgaon railway दुर्घटनेत अकरा जणांचा मृत्यू. आग लागल्याच्या भीतीने प्रवाशांच्या ट्रेनमधून उड्या, समोरून येणाऱ्या रेल्वेने उडवले. जळगावमध्ये रेल्वेने काही प्रवाशांना उडवल्याची घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुष्पक एक्सप्रेसमध्ये प्रवास करणाऱ्या काही प्रवाशांनी आग लागल्याच्या भीतीने ट्रेनमधून खाली उड्या मारल्या. मात्र याचवेळी समोरून येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसने या प्रवाशांना उडवलंय. यामध्ये अकरा प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली आहे. या दुर्घटनेची माहिती समोर आल्यानंतर तात्काळ मदतकार्य केलं जात आहे. गुलाबराव पाटील यांनी सांगितलं की कर्नाटक एक्सप्रेसने उडवल्याने अकरा लोकांचा मृत्यू झालाय, ज्यापैकी चार जणांचे मृतदेह पाचोरा येथे आहेत, तर आठ मृतदेह हे जळगावला पाठवण्यात आले आहेत. तसेच जे चार लोक गंभीर झाले आहेत त्यांना वृंदावन या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आलं आहे. चार जणांना किरकोळ जखमा झाल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यात जळगाव मुंबई रेल्वे मार्गावर माहिजी आणि पारधाडे स्थानकादरम्यान ही भीषण दुर्घटना घडली आहे. गुलाबराव पाटील म्हणाले की पारधाडे गावाजवळ ही घटना घडली आहे. रेल्वे रूळ ओलांडताना ही दुर्घटना घडल्याचे काही लोकांचे म्हणणे आहे, तर काही लोकांचे म्हणणे आहे की आग लागल्याच्या अफवेने लोकांनी उड्या मारल्या. पंधरा ते वीस मिनिटात प्रांताधिकारी आणि कलेक्टर घटनास्थळी पोहोचत आहेत. घटनास्थळी पोहोचायला जळगावहून तीस ते चाळीस मिनिटं लागतात, पण जोपर्यंत इथे कोणी जाणार नाही तोपर्यंत हे लक्षात येणार नाही, अशी प्रतिक्रिया गुलाबराव पाटील यांनी बोलताना दिली आहे. Bureau report, Marathwada news eleven, Jalgaon.